तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि मी Prathmesh doke sir स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. कारण की आज आपल्याला माहीत आहे की चार डिसेंबर तारीख आहे, चार डिसेंबर तारीख आहे आणि आज मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे की मुंबई पोलीस भरतीची लेखी परीक्षेची तारखा जी आहेत ते शंभर टक्के आलेल्या आहेत आणि तारखा मी आज तुम्हाला करेक्ट तारखा सांगणार आहे, कोणत्या तारखा आलेल्या आहेत आणि कालच आपल्यापर्यंत प्रूफ आलेला आहे. जर तुम्हाला पुराव्यासहित बघायचं असेल कशा प्रकारे तारखा आहेत त्याचं लेटर देखील आपल्याकडे आहे, मुंबई पोलीसचं ले लेटर देखील माझ्यापर्यंत आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल तर माझा व्हॉट्सअप ग्रुप नंबर आहे त्र्याण्णव झिरो सात चोवीस ऐंशी चोवीस या कॉ या व्हॉट्सअपवर मेसेज करा, मग ग्रुपला ॲड करा म्हणून, नाहीतर मी तुम्हाला लिंक टाकतो डिस्क्रिप्शनमध्ये, लिंक दिली आहे व्हॉट्सअप ग्रुपची, त्या व्हॉट्सअप ग्रुपवर मेसेज जॉईन करा, तुम्हाला संपूर्ण लेटर तिथं बघायला मिळेल. आणि मी तिथं लेटर टाकलेला आहे आणि तुम्हाला जर पुराव्यासकट लेटर बघायचं असेल तर तिथं लेटर बघून घ्या. आणि जर तुम्ही आपले यूट्यूब चॅनल नवीन असाल तर आताच आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर आपला महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो मुंबई पोलीस भरतीच्या तारखा ज्या आहेत त्या तारखा सादर झालेल्या आहेत. आपल्याला माहिती आहे लेखी परीक्षा तारखा मी तुम्हाला सांगत होतो डिसेंबरमध्ये परीक्षा होणार, डिसेंबरमध्ये होणार. आता आज चार तारीख आहे आणि सर्वात प्रथम पहिली जी तारीख आलेली आहे ती चौदा डिसेंबर, ती तारीख असणार आहे मुंबई पोलीस ब कॉन्स्टेबल पदासाठी. मुंबई पोलीस कॉन्स्टेबल पदासाठी शहर पोलिसाची तारीख आहे ती चौदा डिसेंबर ही तारीख असणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला जर पुराव्यासकट बघा बघायचं असेल तर मी लेटर टाकलेला आहे, ते लेटर तुम्ही बघून घ्या. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आणि तुम्ही यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आता आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर सर्वात महत्त्वाचं आहे की चौदा डिसेंबर जे आहे ते पहिली पोलीस भरती ले कॉन्स्टेबल पदाची तारीख आहे. त्यानंतर पंधरा डिसेंबर तारीख आहे ती चालक पदासाठी आहे, चालक पदाच्या पेपरसाठी पंधरा डिसेंबर तारीख असणार आहे. त्यानंतर बॅट्समनसाठी एकवीस डिसेंबर तारीख असणार आहे, कारागृहासाठी बावीस डिसेंबर. अशा प्रकारे आपल्याकडे संभाव्य तारखा आलेल्या आहेत चार. आणि ह्या मी कुठलं आमचं सांगत नाही आणि ह्या स संपूर्ण तारखा ज्या आहेत त्या मुंबई पोलीसनं टाकलेल्या आहेत, म्हणजे मुंबई पोलीस कोण आपल्यापर्यंत आलेले आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला सांगत आहे की ह्या तारखा आहेत आणि ह्या तारखामध्ये कुठलाही बदल होणार नाही, ह्या तारखा कंटिन्यू राहणार आहेत. कारण की आपल्या हातामध्ये आता आज चार तारीख आहे, म्हणजे दहा दिवस राहिले आहेत फक्त. आणि या दहा दहा ते बारा दिवसात कशा प्रकारे तयारी करायची तुम्ही तयारी करून घेऊ शकता, कारण की जास्तीत जास्त भर द्या अभ्यासावर. कारण की मी तुम्हाला इतके दिवस सांगत होतो मुंबई पोलीस भरती लेखी परीक्षा होणार, पण कोणी गांभीर्य घेत नव्हतं आणि कोणी आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब देखील करत नव्हतं. कारण की मी तुम्हाला आज पुराव्यासकट सांगणार आहे की तुम्हाला लेटर जर बघायचं असेल मुंबई पोलीसचं तर मी व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे डिस्क्रिप्शनमध्ये, ती इथे जाऊन तुम्ही जॉईन करा, तुम्हाला संपूर्ण लेटर बघून मिळेल, बघायला मिळेल. त्या अगदी आपले फक्त तुम्हाला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचं, कारण की जास्तीत जास्त लोकांनी तारखा बघावी माझं असं म्हणणं आहे. कारण की जास्तीत जास्त लोकांना कळलं पाहिजे की मुंबई पोलीस भरती तारखा जी आहे ती जाहीर झालेली आहेत. मी इतके दिवस सांगत होतो आणि त्या तारखा आज जाहीर झालेल्या आहेत. डिसेंबरमध्ये दुसऱ्या आठवड्यात किंवा मी तुम्हाला पहिल्यांदा सांगितलं डिसेंबर महिन्याच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात जाहीर जाहीर होणार, पण आता दुसऱ्या आठवड्यामध्ये जाहीर झालेले आहेत. आणि ह्याच्या बघू शकता कशा प्रकारे तारखा आलेल्या आहेत. चौदा डिसेंबरची तारीख आहे ती शहर पोलिसासाठी असणार आहे चौदा डिसेंबर. त्यानंतर पंधरा डिसेंबरची तारीख आहे ती चालक पोलिसासाठी असणार आहे. एकवीस बॅट्समन आणि कारागृहासाठी बावीस तारीख असणार आहे. अशा प्रकारे फक्त आपल्या हातात दहा दिवस राहिलेत आणि ह्या तारखामध्ये कोणताही बदल होणार नाही. ह्या तारखा शंभर टक्के फिक्स झालेल्या आहेत. तुम्हाला द पाच ते सहा दिवसात तुम्हाला ॲडमिट कार्ड येऊन जाईल. परीक्षेसंदर्भात संपूर्ण माहिती कळून जाईल कशा प्रकारे काय काय आणायचे. जे विद्यार्थी मुंबई पोलीस भरतीसाठी लेखीसाठी क्वालिफाय झालेत त्यांच्यासाठी एकदम आनंदाची बातमी आहे. चौदा डिसेंबर, पंधरा, एकवीस आणि बावीस अशा प्रकारे तारखा दिलेल्या आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला कुठं कुठं तुम्ही फॉर्म भरलेला आहे, कुठं कुठं तुम्ही क्वालिफाय झालेला आहे, त्याच्यामुळे तुम्हाला संपूर्ण माहिती कळून जाईल. आणि ज्यांचं ती पुणे कारागृहाचं जे ग्राउंड राहिलेलं आहे त्याच्या संदर्भात मी तुम्हाला सांगणार आहे का त्याची पोलीस भरती कधी होणार आहे कारागृहाची. आता मुंबई पोलीसचे चालू झालेले अपडेट, त्यानंतर लगेचच आता कारागृहाची देखील चालू होईल. त्याच्यामुळे तुम्ही कारागृहाचा जर फॉर्म भरला असेल आणि त्या तयारी करीत असाल तर त्याची तयारी लवकर करा, कारण की आता दहा ते बारा दिवसात कधी त्याचा देखील अपडेट येऊन जाईल. त्याच्यामुळे तुम्हाला कळणार देखील नाही कधी आलं आणि कधी गेलं. आता मुंबई पोलीसचं देखील लगेच झालं, आचारसंहिता उठली की आता अजून अजून देखील सरकार स्थापन झालेलं नाही, तरी देखील मुंबई पोलीस भरतीचा अपडेट आलेला आहे आणि त्याचं तुम्हाला संपूर्ण माहिती आपल्या यूट्यूब चॅनल आलेलीच आहे. त्याच्यामुळे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.